कोणताही साचा न वापरता हाताने अगदी परफेक्ट अशा पाकळ्या कोणालाही आणि अगदी सहज जमतील इतकी सोपी पद्धत दाखवली आहे. मोदक बघू शकताय, अगदी पांढरा शुभ्र मोदक झालेला आहे. यामध्ये आपण पिठीचा अजिबात वापर केलेला नाहीये, तरी सुद्धा अगदी लुसलुशीत असा हा मोदक तयार होतो. सारण यामध्ये इतकं गच्च भरलंय ना की तोंडात टाकताच हा मोदक अगदी विरघळणारा आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आहे ना मी तुम्हाला तांदळाची पिठी किंवा साचा न वापरता अगदी झटपट आणि अगदी सुबक असे चतुर्थी स्पेशल मोदक कसे करायचे ते दाखवणार आहे. मोदक बघितला ना की कळला पाहिजे, मोदक अगदी लुसलुशीत झालेला आहे. सारण इतकं गच्च भरायचं त्यामध्ये की आहे ना मोदक हातामध्ये धरला ना की अगदी कापसासारखा मऊसूद झाला पाहिजे. त्यावर थोडीशी तुपाची धार घालायची आणि हा मोदक आहे ना बाप्पाच्या चरणी किंवा बाप्पाला हा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. रेसिपी इतकी सोपी आहे ना, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी ना तुम्ही घरामध्ये जो कोणता तांदूळ खात असाल ना, राशनचा खात असाल किंवा कोणताही वासाचा तांदूळ खात असाल, तो तुम्हाला घ्यायचा आहे एक वाटी. इथं एक वाटी तांदूळ घेतल्यानंतर आपल्याला हा तांदूळ स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. याच्यावरचे जे स्टार्च आहेत ना ते काढून घ्यायचे. त्याच्यामुळं काय होतो, मोदक आहे ना तो काळपट दिसतो. त्याच्यामुळे दोन पाण्याने हा तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता या तांदळामध्ये पाणी घालायचं आहे. हा तांदूळ आपल्याला सोक वगैरे करून ठेवायचा नाहीये. फक्त 5 मिनिटं हा तांदूळ मी साईडला ठेवला आणि यावरचं जे पाणी आहे ना ते काढून घेतले. आपल्याला हा तांदूळ फॅन खाली सुद्धा सुकवून घ्यायचा नाहीये. अगदी झटपट ही प्रोसेस आहे आणि सहज कुणाला सुद्धा जमेल इतकी सोपी पद्धत आहे. जे कोणी नवीन करणारे असतील ना त्यांना सुद्धा ही सोपी पद्धत आहे ना अगदी सोपी वाटणारी आहे. आता बोलता बोलता थोडासा माझा गोंधळ होतोय. आता इथे एक पॅन ठेवलाय. या पॅनमध्ये ना आपल्याला घालायचंय 1 चमचा तूप आणि वल्ल खोबरं. तर हे खोबरं जे घेतलंय ना मी, तर हे डायरेक्ट मिक्सरमध्ये वाटून घेतलं. याची जी काळपट पाट असते ना ती काढून घेतली आणि जे नारळाचं पाणी असतं ना ते सुद्धा मी नारळ वाटत असताना त्यामध्ये ॲड केलं होतं. त्यांनी आहे ना नारळाचा गोडवा खूप छान वाढतो आणि आहे ना आपल्याला तूप आहे ना अगदी प्रमाणबद्ध घालायला सुद्धा समजतं. इथं हा जो खोबरं आहे ना ते आपल्याला तुपावर चांगलं परतून घ्यायचं आहे. यातला हलकासा ओलावा आपल्याला काढून घ्यायचा आहे. ओलावा चांगला यात नारळामध्ये मुरला ना की नारळाचा गोडवा चांगला वाढतो. आता हा परतलेला आहे ना खोबरं आपल्याला एका साईडला करून घ्यायचंय. तर याला आहे ना 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घेतले. थोडंसं तूप घातलेलं आहे आणि त्यामुळे आहे ना मी खसखस घातली आहे. खसखस अशी तुपामध्ये चांगली फुलवून घेतली ना की बघा मोदक खाताना आहे ना दाताखाली आल्यानंतर खूप छान टेस्ट लागते. आणि तुम्ही या अगोदर अशी पद्धत जर केली नसेल ना तर अशी आहे ना तुपावर खरपूस खसखस भाजून मग खोबऱ्यामध्ये मिक्स करा. वल्लं खोबरं कसं असतं वल्लं खोबरं असं तुपावर चांगलं भाजून घेतलं ना की त्याचा सुगंधसुद्धा छान वाटतो. आता इथं मी घेतलाय गुळाची पावडर घेतली आहे. तुमच्याकडं जर आहे ना गुळाची पावडर नसेल तर आपण जो पोळीसाठी गुळ वापरतो तो घातला ना तरी हरकत नाहीये, पण तो गुळ आहे ना खोबऱ्यामध्ये घातला ना तर थोडासा कडक होतो, म्हणून आहे ना गुळाची पावडर घातली मी इथं. यामध्ये आहे ना 1 चमचा वेलची पूड घातली आहे आणि जायफळ इथं किसून घालायचंय. असं किसून घातलं ना तर त्याचा आरोमा चांगला येतो मोदकामध्ये. हे चांगलं आपल्याला एकत्र एकजीव करून घ्यायचंय आणि जे आपण सारण बनवले ना ते अगदीच कोरडं करायचं नाहीये, थोडंसं ओलसर सारण ठेवलंय मी. त्याच्यामुळे ना आपण ज्यावेळेस सारण पिठामध्ये घालतो त्यावेळेस घालायला थोडंसं बरं पडतं, चमच्याने अगदी सहज घालायला येतं. आता हे सारण आपल्याला साईडला ठेवायचे आणि इथं आहे ना जो आपण तांदूळ चाळणीवर काढून ठेवला होता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये ना आपल्याला लगेच पाणी घालायची गडबड करायची नाहीये, यावर झाकण ठेवायचे आणि मिक्सरमधून याची भरड काढून घ्यायची आहे. थोडीशी भरड आणि थोडीशी पावडर अशी कन्सिस्टन्सी येते याची पाणी न घातल्यामुळं. आता यावर आहे ना पाणी घालणार आहे आणि याची आहे ना अगदी बारीकसर पेस्ट करून घ्यायची, जशी आपण इडली डोशाला करतो ना अगदी सेम तशीच करायची आहे. आणि याला आहे ना चिकटपणा इतका छान येतो ना या तांदळाला, तांदूळ कोणताही असो, आणि जितकं बारीकसर वाटेल ना तितकंच आहे ना मोदक वळताना सुद्धा बघा टेन्शन येत नाही. आता इथं कढई ठेवली आहे मी आणि त्यामध्ये ना आपल्याला अर्धा कप पाणी घालायचे, तूप घालायचे आणि चवीनुसार मीठ घालायचे. आता जी स्लरी केली होती, जे मिश्रण केलं होतं ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आणि एका हाताने आहे ना पळीने हलवायचे आणि दुसऱ्या हाताने मिश्रण ओतायचे, त्याच्यामुळे ना गाठी अजिबात होत नाहीत. जर तुम्ही आहे ना अशी बनवली ना मोदक तर तुम्हाला सुद्धा खूप अगदी इझी पडतील. आणि यामध्ये ना बघा एका हाताने हलवत असताना ना गाठी अजिबात होऊन दिल्या नाहीयेत मी. जसं आपण कुरवडी करताना गाठी होऊन देत नाही ना अगदी सेम तशीच प्रोसेस करायची इथं आणि त्याच्यामुळे ना चिकटपणा खूप छान येतो या पिठाला. आणि याचा आहे ना आपल्याला एक चांगली वाफ काढून घ्यायची आहे. वाफ काढून घेतली ना तर गोळा आहे ना चांगला तयार होतो. जसा आपल्याला गोळा हवा आहे ना अगदी सेम तसाच होतो. जोपर्यंत आहे ना पॅन गोळा सोडत नाही ना तोपर्यंत हे मिश्रण चांगलं परतून घ्यायचंय. मिश्रण इतकं घट्टसर झालंय ना की माझी कढईसुद्धा हलतीये. एका हाताने मी कढई धरली आहे आणि दुसऱ्या हाताने आहे ना मिश्रण चांगलं परतून परतून घेते, म्हणजे यामध्ये ना गाठी अजिबात होऊन दिले नाहीयेत बघा. आता ज्यावेळेस मी परातीत काढणार आहे ना तर त्यावेळेस मी तुम्हाला दाखवणार आहे आणि याचा चिकटपणा किती आहे ना तो सुद्धा मी तुम्हाला एकदा दाखवून घेते. त्याच्यामुळे ना तुम्हाला अगदी सहज समजेल की याला चिकटपणा किती छान आलेला आहे तो. जसं आपलं कुरडईच्या पिठाला तांदळाची ज्यावेळेस आपण कुरडई बनवतो त्याला जसा चिकटपणा असतो ना सेम तसा चिकटपणा येतो याला. आता हे मिश्रण आहे ना चांगलं तयार झालेलं आहे. इथं परात घेतलेली आहे मी आणि या परातीमध्ये ना आपल्याला हे मिश्रण काढून घ्यायचंय, पीठ काढून घ्यायचंय. आणि एवढ्या पिठामध्ये ना 11 ते 12 मोदक आरामात होतात एक वाटीमध्ये बघा. आता इथं परातीमध्ये काढल्यानंतर हाताला पीठ चिटकू नये ना, तर गरम आहे पीठ, त्यासाठी ना इथं मी 1 चमचा तूप घातलेले आणि हाताला सोसवेल असं आपल्याला हे पीठ आहे ना हलक्या हाताने मळून घ्यायचंय. बघू शकता यामध्ये ना गाठ अजिबात झालेली नाहीये, खूप छान पीठ तयार झालं. आता हे ना चांगलं 2 ते 3 मिनिटं हे पीठ चांगलं मळून मळून घ्यायचं आहे. जितकं पीठ चांगलं मळून घ्याल ना तितकंच याला आहे ना चिकटपणा चांगला येतो. आता मी आहे ना हे 2 पोर्शनमध्ये डिवाइड करणार आहे. जो पहिला पोर्शन आहे तो मी आहे ना कपड्याने झाकून ठेवणार आहे. कपडा वल्ला वगैरे काही घेतला नव्हता, सुकाच कपडा घेतला होता मी. आता याचे ना आपल्याला छोटे छोटेसे गोळे करून घ्यायचे, लिंबापेक्षा थोडासा मोठा घ्यायचा आहे. आणि बघा पीठ मी तुम्हाला आहे ना अगदी हातावर आहे ना मळल्यानंतर सुद्धा दाखवते की याला आहे ना अजिबात कुठेही चीर पडलेली नाहीये. पीठ अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे आपलं. पीठ परत झाकून ठेवायचं आहे कारण थंड पडू नये आणि जरी थंड झाले ना तरी याला अजिबात चीर पडत नाहीये. आणि याची ना आपल्याला जशी आपण पुरणपोळीला पारी करतो ना सेम तशीच पारी करून घ्यायची आहे. फक्त आहे ना वरच्या 2-3 बोटांनी वरची जी पारी आहे ना ती आपल्याला पातळसर करत जायची आहे आणि दुसऱ्या खालच्या बोटांनी आहे ना मधलं पीठ वरती सरकवत जायचंय. वरची जी कडा आहेत ना त्या आपल्याला हाताने चांगल्या दाबून घ्यायच्यात. कडा जितक्या पातळसर असतात ना तितक्याच मोदकाला चिरा कमी जातात आणि आहे ना पाकळ्या वळताना सुद्धा आहे ना बघा पाकळीसुद्धा अजी अगदी व्यवस्थित करता येते. एवढी मोठी मी पारी केली आहे तरीसुद्धा आहे ना त्याला चीर अजिबात कुठेही गेलेली नाही आहे. आणि याच्या ना आपल्याला मधली तर्जनी आणि अंगठ्यानी आहे ना याच्या पाकळ्या करून घ्यायच्यात. पाकळी करायला अगदी सोपं जातं. असं जर तुमचं पीठ व्यवस्थित असेल ना तर पाकळी करायला काही अवघड नाहीये, कोणीसुद्धा अगदी सहज करेल इतकी पाकळी सोपी दाखवली मी इथं पद्धत. आणि इथून पुढे ना तुम्ही साच्याचा किंवा चमच्याचा अजिबात वापर करणार नाही जर तुम्हाला पाकळी व्यवस्थित करता आली तर. आता इथं सगळ्या मी पाकळ्या अशा व्यवस्थित करून घेते. तर बघू शकताय पाकळ्या व्यवस्थित अशा तयार झालेत माझ्या. आणि आहे ना इथं 10 ते 11 पाकळ्या मी करून घेतलेल्या आहेत. आणि पुढचा जो मोदक दाखवणार आहे ना मी तो अगदी सोपा आहे, जेणेकरून ज्यांना बिना पिठाची पारी करता येत नसेल ना तर त्यांच्यासाठी आहे ना पीठ लावून आपण पारी कशी करू शकतो ते दाखवणार. आता इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल ना तर चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि बघा बोलता बोलता आहे ना मोदकसुद्धा छान असा दाबून घेतलेला आहे. याच्यासुद्धा आहेत ना मी पाकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि मोदक कसा दाबायचा तो तुम्हाला दाखवते. तर आहे ना वरची जी तर्जनी आणि अंगठ्याने अगदी हलक्या हाताने आपल्याला हा मोदक चांगला दाबून घ्यायचा आहे आणि खालचा जो हात आहे ना तो असा नुसता फिरवत जायचा आहे. बघू शकता हा सुद्धा मोदक खूप छान तयार झाला. आता मी तुम्हाला आहे ना पिठाने दाखवणार आहे. पिठाची पारीसुद्धा करायला अगदी इझी पडते. फक्त हाताला एकदाच पीठ लावून घ्यायचे आणि आपण जशी पहिली स्टेप दाखवलेली ना मी सेम तशीच करायची. आता याच्यासुद्धा आहे ना मी पाकळ्या पिठाच्या हाताने आहे ना कशा करायच्या तो सुद्धा दाखवून घेते. खूप इझी पडती ही पद्धत आणि ज्यांना असं वाटतं, ज्यांना अगदी किचकट वाटतं ना हे काम, तर त्यांच्यासाठी ना अगदी सोयीस्कर आणि सोपं करून दाखवलं इथं. तर याच्यासुद्धा बघा 10 ते 11 पाकळ्या तयार झालेल्या आहेत आणि हा सुद्धा मोदक आहे ना खूप छान तयार झालेला आहे. फक्त आहे ना मोदक व्यवस्थित दाबता आला पाहिजे. ते बघा तिसरा मोदक सुद्धा आहे ना मी बोलता बोलता करून घेतला आणि इथे आहे ना पहिल्या बॅचचे सगळे मोदक, पहिल्या गोळ्याचे जे मोदक होते ना ते सगळे मी करून घेतलेले आहेत. याला चीर अजिबात पडलेली नाहीये कुठंच. आणि आहे ना यावर थोडीशी केसरचे धागे घालून घेणार आहे. खाली मी पाणी गरम करायला ठेवले आणि माझी चाळण छोटी असल्यामुळे ना मी हा मोदक चाळणीमध्ये करून घेणार आहे. याला आहे ना मोदक बघितला ना की तोंडाला पाणी सुटलं पाहिजे आणि मोदक बघितला ना की कळला पाहिजे की मोदक कसा झालाय तो. जशा आपल्या म्हाताऱ्या बायका म्हणायच्या की पोळी लाटताना आहे ना किनार लाटावी, तसंच आहे ना मोदक बघितला ना की कळलाच पाहिजे की मोदक किती छान झालेला आहे तो. तर तुम्ही सुद्धा असा मोदक करून बघा, आवडलं.